आजकालच्या काळात फिजिकल ट्युटोरियल, डॉक्टर्स आणि डायटिशियन्सपेक्षा यूट्यूबवर विश्वास ठेवणारे अधिक भेटतील तुम्हाला, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एका लिमिटपर्यंत हे सगळं ठीक आहे, पण जर याचा जीवाशी खेळ झाला तर? हे कोणतं इमॅजिनेशन नाही, तर असं खरंच घडलंय. कुठे आणि नक्की काय आहे हे प्रकरण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बारीक सडपातळ दिसायला सगळ्यांनाच आवडतं, बरोबर? पण हेच जर एका पॉइंटला अंगाशी आलं तर? जर बारीक व्हायचं असेल तर योग्य त्या डायटिशियनचा सल्ला घ्यायलाच हवा. हेच या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता ही जी घटना आहे ती केरळमधली. केरळमधली 18 वर्षांची तरुणी यूट्यूबवरील वजन कमी करण्याच्या टिप्सवर अवलंबून राहिली आणि महिनोन महिनं ती फक्त गरम पाणी पिऊन जगत होती. अखेर तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. डॉक्टर आणि कुटुंबियांच्या सततच्या विनंतीनंतरही ती जेवली नाही. आता यामागे काही मानसिक आजार होता का, की थोडं जास्त हेल्दी असण्याचा कॉम्प्लेक्स? नक्की तिच्यासोबत काय घडलं? तर केरळमधील कन्नूर जिल्ह्यातील कुतपरंबा येथे राहणाऱ्या 18 वर्षाच्या श्रीनंदा या तरुणीचा ॲनोरेक्सिया या आजारामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वजन कमी करण्यासाठी तिनं यूट्यूबवर पाहून डाएट करण्याचा प्रयत्न केला होता आणि मागील काही महिन्यांपासून ती केवळ पाण्यावरच जगत होती, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आता हा ॲनोरेक्सिया नेमका आहे काय प्रकार? तर हा एक मानसिक आजार आहे ज्यामुळे व्यक्तीला त्याच्या वजनाची आणि आहाराची खूप जास्त काळजी वाटते. या आजारानं ग्रस्त असलेली व्यक्ती शारीरिकदृष्ट्या बारीक असूनही स्वतःला जाड समजते आणि अन्न टाळते. मीडिया जाहिरातींद्वारे कायमस्वरूपी आदर्श शरीराकार समजून सडपातळपणावर सामाजिक भर शरीराच्या इमेजवर मोठ्या प्रमाणात परिणाम करू शकतो आणि एनोरेक्सियाच्या विकासात हातभार लावू शकतो. मेंदूतील न्यूरोबायोलॉजिकल डिफरन्स, न्यूरोट्रान्समीटर इनबॅलन्स एनोरेक्सियाच्या वाढण्याला हातभार लावू शकतात आणि मूड, भूक आणि आवेग नियंत्रणावर प्रभाव टाकू शकतात. एनोरेक्सिया असलेले लोक सहसा कॅलरी मोजण्यात आणि त्यांच्या जेवणाचं बारकाईने निरीक्षण करण्यात बिझी असतात. कठोर आणि रेस्ट्रिक्टेबल खाण्याच्या सवयी स्वीकारू शकतात. बहुतेकदा ते संपूर्ण अन्न टाळतात आणि हेच झालं ते श्रीनंदाच्या बाबतीत. श्रीनंदा गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून या आजारानं ग्रस्त होती, असं तिच्या कुटुंबियांनी आणि डॉक्टरांनी सांगितलं. मागील 5 महिन्यांपासून श्रीनंदानं जवळजवळ काहीच खाल्लं नव्हतं आणि हे तिने कुटुंबापासून लपवून ठेवलं होतं. सुमारे 5 महिन्यांपूर्वी तिला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तेव्हा डॉक्टरांनी तिला नियमित खाण्याचा सल्ला दिला आणि कुटुंबाला सायकोलॉजिस्टचा सल्ला घ्यायला सांगितलं होतं. त्यांच्याच एका नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार श्रीनंदा तिच्या पालकांनी दिलेलं अन्न खात नसे आणि बऱ्याच काळापासून ती केवळ गरम पाण्यावरच जगत होती. कुटुंबियांनी तिला कोझिकोड मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे तिच्या काही टेस्ट करण्यात आल्या. डॉक्टरांनी कुटुंबाला तिला योग्य आहार देण्याचा आणि सायकोलॉजिस्टची भेट घेण्याचा सल्ला दिला.
2च आठवड्यांपूर्वीची गोष्ट असेल, तिची रक्तातील शुगर कमी झाली, तसंच तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तिला लगेचच थलासरी कोऑपरेटिव्ह हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. Consultant physician doctor Nagesh Manohar Prabhu यांनी सांगितलं की तिला सुमारे 12 दिवसांपूर्वी रुग्णालयात आणण्यात आलं आणि थेट ICU मध्ये दाखल करण्यात आलं. ती हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा तिचं वजन केवळ 24 किलो होतं आणि ती पूर्णपणे अंथरुणाला खिळलेली होती. तिची साखर, सोडियम, रक्तदाब कमी होता. ती व्हेंटिलेटरवर होती, पण तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही आणि तिचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी सांगितलं. यावरून हेच सिद्ध होतंय की आपणच आपलं डॉक्टर बनणं हे जीवावर बेतू शकतं. एखाद्या मीडियावर किती डोळे झाकून विश्वास ठेवायचा हे आपण स्वतः ठरवायला हवं. बारीक असणं किंवा हेल्दी असणं हे प्रत्येकाच्या शरीरावर आणि त्याच्या फॅमिली जीन्सवर सुद्धा अवलंबून असतं. त्यामुळे अंगाशी येणारे डाएट्स कमी करून योग्य त्या स्कॉलर्सचा सल्ला घेतला की तुम्हीही खुश आणि तुमचं शरीरही खुश. या घटनेविषयी तुमचं मत काय? हा आजार किती धोक्याचा आहे? स्वतःच्या शरीराच्या आरोग्यासाठी कोणाचाही सल्ला न घेता माध्यमांवर अवलंबून राहणं कितपत योग्य? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.